सोशल मीडियावर असंख्य व्हिडिओ व्हायरल होत असतात, पण त्यातील काही व्हिडिओ असे असतात जे युजर्सचं लक्ष वेधून घेतात. सध्या असाच एक अप्रतिम व्हिडिओ समोर आला आहे. तो व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रात्री उशिरा अंधारातून सुनसान रस्त्यावरून ती तरुणी जात होती. तिच्या हातात मोठी अशी पिंक रंगाची पर्स होती. रस्त्यावर कुणी नव्हतं तरी ती बिनधास्त चालत जात होती. तेवढ्यात मागून बाईकवर दोन तरुण आले आणि तिच्या जवळ येऊन थांबले. त्या तरुणींनी बाईकवरून उतरून तरुणीवर हल्ला केला आणि तिची पर्स खेचण्याचा प्रयत्न केला. तरुणीने त्यांच्याशी दोन हात करत ती पर्स दूर फेकून दिली. ते दोन तरुण पर्स उचलायला गेले आणि मग पहा पुढे काय झालं. होय मित्रांनो, त्या तरुणीने चोरांना पर्स घेण्यासाठी पळवलं आणि ती स्वतः त्या तरुणांची बाईक घेऊन पसार झाली. तरुणीला लुटण्यासाठी आलेले चोर स्वतः चोरीचे शिकार झाले आहेत. गंमत म्हणजे त्यांनी चोरलेली पर्स देखील ठणठणीत रिकामी होती. आता या रिकाम्या पर्ससोबत ते दोघे एकमेकांना शिव्या घालत असतील. तसं पाहायला गेलं तर हा व्हिडिओ गमतीशीर आहे, पण त्यातून बरंच खूप काही चांगलं घेण्यासारखं आहे. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपल्या ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.